स्वातंत्र्यपूर्व काळातील प्रत्येक भारतीयांचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे भारताचं स्वातंत्र्य. परकीयांच्या जाचातून भारत मुक्त करून भारतीय जनतेला त्यांचं स्वातंत्र्य मिळवून देणं हे होतं. यासाठी लढा देणाऱ्यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं नाव अग्रेसर होतं. 1942चं चले जाव आणि त्यानंतर अनेक आंदोलनाचं नेतृत्व आणि नियोजन विदर्भातील सेवाग्राम आश्रम या ठिकाणाहून केलं होतं. गांधीजी या ठिकाणी 10 वर्ष राहिले होते. याच आश्रमात बा कस्तुरबा यांचं निधनही झालं होतं. याच सेवाग्राम आश्रमात लहानांचे मोठे झालेले महात्मा गांधीजींच्या सहवासात राहून आश्रमातच शिक्षण पूर्ण करून आजीवन गुरुजी म्हणून कार्यरत राहिलेले स्वातंत्र्य सेनानी पांडुरंग गोसावी. वयाची शंभरी पार करून अनंतात विलीन झालेले पांडुरंग गोसावी हे गुरुजी नावानं परिचित होते. खादीची पांढरी बंगाली धोतर आणि टोपी हा त्यांचा अखेरपर्यंत पेहराव होता. नई तालीमच्या आशादेवी आणि EW आर्य नामकम या दाम्पत्याच्या आशीर्वादाने त्यांना शिक्षणाची संधी मिळाली. त्यांनी बुनियादी शिक्षण आनंद निकेतनच्या माध्यमातून आत्मसात केलं.
हां.
मग एक 2-4 दिवस गेल्यानंतर आम्ही मग त्यांना पैसे मागणं सुरू केले.
अच्छा, हां.
तर सर्वांना पैसे द्यायचे ते.
नाही नाही, तुम्ही पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की जेव्हा मी एकटा जायचं, त्यांचा टांगा बघून मी त्यांच्या पाठीमागे धावायचं, मग ते तुम्हाला उठून अरे नाही म्हणजे तुम्हाला एक पैसा द्यायची, असं काय असं बोललं ना?
अरे नाही, हां हो हां हो झालं ना. मग पैसे द्यायचे, लोक जमले पुष्कळ.
नाही, मग तुम्ही लोकांना सांगितलं का?
मी सांगितलं लोकांना, असा एक माणूस आहे आर्यजी नावाचा, तो रोज वर देऊन येते आणि फार म्हणजे चांगला माणूस आहे.
म्हणजे तुमच्या मित्रांना सांगितलं? हां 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 हां
मग त्यांनी टांगा थांबवून सांगितलं.
हां हां.
जेव्हा नई तालीम सुरू झाली तेव्हा मी सीताराम भाऊचे बैल घेऊन गेलो चाराला.
बरं. सीताराम भाऊ कोण? सिंग राजपूत?
नाही, गवई. गवई गवई.
गवई, ओके. हां हां
हां, तर त्याचे बैल घेऊन गेलो होतो आणि काही आम्हाला 10-20 पोरं झाले मग गावातले, पैसे मिळतात तर.
हां हो हां, बरं, हां.
मग त्याने टांगा थांबवून विचारलं कोण पडणार चाहत आहे.
हं, हां हं, हं, हां हां
तर माझे फाटके कपडे, बंगाली शर्ट, असा बनियानवर होतो. तर बाकी कोण तयार झालं नाही, मी तयार झालो, मैं पडना चाहता हूँ.
हां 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 हां.
तर बटवे टांगे में मी त्यांना सांगितलं माझे बैल घेऊन जा म्हणले, ते येणार नाही.
<laughs> ओके. हां
आणि मग नायकमजीने मला टांग्यात बसून आणलं.
हां.
तेव्हा जयपूरकरजी हेडमास्तर होते.
जयपूर गुरुजी, ओके. हां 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 हां.
जयपूरला बोलावलं आणि जयपूरला सांगितलं की ये लड़का पढ़ना चाहता है, तो उसको रहने की व्यवस्था करो, पहले कपड़े की व्यवस्था करो, पढ़ने.
हो हो. हं.
विद्यार्थी जीवनात गांधीजींचं सान्निध्य त्यांना लाभलं होतं. ते आजीवन नई तालीममध्ये गुरुजी म्हणून कार्यरत होते. 1942च्या स्वातंत्र्य सत्याग्रहात ते सहभागी होते. त्यांचे वरिष्ठ सहकारी तुरुंगात असताना त्यांनी सोपवलेली कामं पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी उचलली होती.
सुतकताई, रंगाई आणि विनाईमध्ये ते पारंगत झाल्यानं विविध राज्यात भरणाऱ्या खादी संमेलनात ते सहभागी होत असत. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते त्यांना सन्मानितही करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शिकवण आशादेवी आणि EW Aryan Aikam आणि अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण घडलो आणि त्याचबरोबर
पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, पृथ्वीसिंग आझाद, मीराबेन खान, अब्दुल गफार खान, राजेंद्र बापू यांचा सहवास लाभल्याचंही ते सांगत असत. ते शेवटपर्यंत खादीचे वस्त्र वापरत असत.
1936 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाग्राम येथे गांधीजींना भेटावयास आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गावात जाऊन लोकांशी चर्चा केली. त्यावेळी बालवयात पांडुरंग गुरुजीही उपस्थित होते. स्वातंत्र्य सेनानी गोसावी गुरुजींचा वारसा त्यांचे सुपुत्र doctor Gautam Gosavi sir, Republican Party of India, Gavai गट आणि GG paramedical संस्थेच्या माध्यमातून समाजसेवेचा वसा पुढे घेऊन जात आहेत. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानी फुले शाहू आंबेडकरवादी मानवतावादी विचारवंताची प्राणज्योत दिनांक 6 मार्च 2025 रोजी मालवली. त्यांचे पुत्र डॉक्टर गौतम गोसावी यांनी त्यांना मुखाग्नी दिला आणि थोर स्वातंत्र्य सेनानी अनंतात विलीन झाले.